श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपण देवधर्म करतो एवढेच नव्हे तर खूप काही उपाय तोडगे करतो, परंतु काहीच फरक पडत नाही. अर्थात इच्छा पूर्ण होत नाही. त्यामागचे आपल्याला काही दोष कारणे माहिती राहत नाही, त्यामुळे आपल्याला अडचणी येतात. मग आपण देवाला दोष देतो. देवाचं सगळं का करूनही काही फरक पडत नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचे तळे सर तुमच्या समस्यांचं निवारण करतील. सरांनी सांगितलेले वास्तुदोषाची लक्षणे आणि कारणे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिलं कारण, एकत्र जेवताना घरात भांडण होते. दुसरं, जेवायस मन न लागणे. तिसरं, जुने फाटके कपडे वापरावे लागणे. चौथं, रस्त्यावर विचित्र वस्तू सापडतात. पाचवं, लक्ष लहान मुले स्त्रियांवर हात उचलले जातात. सहा, घरात अभद्र भाषा बोलली जाते. सातवं, लहान मुले अचानक झोपेतून ओरडत उठते. आठवं, दिवसभर सुस्ती येते, संध्याकाळी घरात झोपतात. नऊ, मुले नापास होतात. दहा, पूजा करण्यास मन न लागणे. अकरा, चारित्र्यावर डाग लागतो. बारा, सारखी भांडणे, कोर्ट कोर्ट कचेरी मागे लागते. तेरा, सारखे रडावेसे वाटते. चौदा, कुटुंबातील सदस्य सदस्य एकमेकांचा मत्सर तिरस्कार करतात. पंधरा, दुस दुसऱ्यांवर जळतात, दुसऱ्यांचे चांगलं बघवत नाही. सोळा, सु सूडबुद्धी निर्माण होते. सतरा, घरात काचेची फोटे, आरसा, मोबाईलची चष्म्याची काच फुटलेली वापरतात. अठरा, तुम्ही जिथे राहता तिथे पूर्वी मंदिर स्मशानभूमी होते. एकोणावीस, वस वास्तू निर्माणाच्या वेळी काही दोष तसेच राहिलेले असतात. वीस, विना मुहूर्त वास्तुनिर वास्तुनिर्माण वास्तुशांती नाही. एकवीस, नेहमीच आर्थिक चणचण वाढते. बावीस, म मंगललक्ष्मी मंगलक्षणी अशुभ घडते. तेवीस, गर्भवतीस त्रास होतो. चोवीस, मध्यरात्री जाग येत येते व नंतर झोप लागत नाही. पंचवीस, झोपेत चालणे बोलणे. सव्वीस, दात खाणे, कपडे फाड फाडणे असे प्रकार. सत्तावीस, घरात नेहमी शांतता असते. अठ्ठावीस, घरात मन रमत नाही, सारखे घराबाहेर राहावेसे वाटते. एकोणतीस, अचानकपणे आगीचे संकट येते. तीस, नेहमी घरात शॉ शॉर्ट सर्किट होते. तुम्हालाही तुमच्या घरात असेच काही प्रॉब्लेम होत असेल तर बघा, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्वरित समस्या सोडवल्या जातील. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.